Ashant manala shant kse karave? एक. आजचा आपला विषय आहे उदासी. उदासीनता हृदयाचा असा भाग आहे जिथे आपल्याला उत्साह राहत नाही. दोन. आपल्याला कोणतेच काम करावे वाटत नाही. उदासी तिची मर्यादा जेव्हा पार करते तेव्हा ती आपल्या शरीरासाठी एक रोग बनते. एक वेळ अशी येते की माणसाला उदासीपेक्षा मरण बरे वाटते. तीन. सर्वांच्या आयुष्यात उदास होण्याची वेळ एकदा ना एकदा येतेच. सतत मन नाराज होते, त्यामुळे आपले मन कामात लागत नाही. मन उदास झाल्यानंतर काम नकोसे वाटते. चार. उदासी किंवा निराशा ही तात्पुरतीच असते, पण हीच उदासी निराशा हळूहळू आपली सवय कधी होते आपल्यालाच कळत नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा मन नाराज झाल्यामुळे हातातील काम आपण मन लावून करू शकत नाही. आपल्या सर्वांच्या बरोबर असं होतं. पाच. तर खरंच ही उदासी म्हणजे काय आहे? ही उदासी कुठून निर्माण होते? ह्या उदासी निराशेपासून सुटका कशी करून घ्यायची? सहा. आपण म्हणतो लोक चांगले नाहीत, कुटुंबातील सदस्य योग्य राहत नाही, नोकर किंवा मालक चांगला नाही, पती किंवा पत्नीचे वागणे चांगले नाही, वेळ आमची साथ देत नाही, परिस्थिती खूप वाईट आहे, आमची वेळच खराब आहे, हा असा आहे, ही अशी आहे, हा असा म्हटलं किंवा ही अशी म्हटली, असं आणि काही बरंच.
सात. आणि ज्या वेळेला आपण निराश किंवा उदासीमध्ये पूर्णपणे गुंतून जातो त्यावेळेला या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा कोणताच मार्ग आपल्याला दिसत नाही. बरोबर आहे नाही? आठ. आपण वेळेला नाही बदलू शकत, आपण आपली परिस्थिती नाही बदलू शकत असे विचार करून स्वतःला असह्य समजू लागतो. नऊ. आणि इथेच उदासी, निराशा, जास्त विचार करण्याची सवय चालू होते. बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटते? दहा. आता प्रश्न हा उरतो की आपल्या उदासी, निराशेचे कारण सर्व बाहेरच आहे का, का स्वतःमध्येच आहे? ही सर्व वाईट परिस्थिती ही आपल्यावर वाईट वेळ खरंच दुसऱ्यामुळे आली आहे का? काय कुटुंबातील लोक आपले शत्रू आहेत का? नातेवाईक, बाहेरचे लोक आपले शत्रू आहेत का? हा अकरा. अगदी तसेच बाहेरचे लोक हे आपले मित्र असतात ना शत्रू असतात. समाजातल्या लोकांना जेव्हा आपला उपयोग असतो तेव्हा ती आपली मित्र बनतात. बारा. तसेच आपले सर्व नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यातही असंच होत असतं. आपण ज्यांना प्रेम देतो ते आपल्याला प्रेम देतात.
तेरा. आपण ज्यांच्या उपयोगी ठरतो ते आपल्याला उपयोगी ठरतात. त्यामुळे परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. म्हणून जशी परिस्थिती बदलेल तसे स्वतःला बदलणे ही काळाची गरज आहे. चौदा. हे जर लक्षात आले तर आयुष्यात कधीही उदासी, निराशा येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.